नियम शिस्त पाळा, नातेसंबंध सांभाळा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण सिंह राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. येत्या तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव एकशे अडोतीस दिवसांसाठी वक्री होत आहेत. ग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. आता शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्व राशीवर मोठा प्रभाव करणारं ते राहील. ते आपण राशीनुसार समजून घेत आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. कुणालाही दोष न देता त्यांच्या बाजूने उभं राहणं हे कधीकधी आपलं कर्तव्य असतं. कर्तव्य पूर्ण करताना अनेक वेळा कुणी आपलं ऐकत नाही, परंतु जेव्हा वेळ येते तेव्हा हेच लोक तुमच्या बाजूने उभे राहतात. कर्तव्य हा शब्द कर्मासोबत जोडला जातो आणि कर्माचे अधिपती म्हणजे शनिदेव होय. लोक शनिदेवांना प्रचंड घाबरतात. शनिदेव म्हणजे विलंब, बाधा, वियोग. ते हा आपण केलेल्या कर्माची परतफेड घेऊन येतात. मात्र एक बाब लक्षात घ्या की शनिदेव नकारात्मक नाही, ते न्याय करतात. ते तुम्हाला वाढवतात, सुधरवतात, परीक्षा देखील घेतात. त्यांची एक विशिष्ट कार्यपद्धती आहे जिचे विश्लेषण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. शनिदेव आता सिंह राशीची परीक्षा घेतील. खरं सांगायचं तर शनिदेव सिंह राशीसाठी कारक नाही. सिंह राशीला स्वतःच्या तेजाचा अभिमान आहे. शिस्त तुम्हाला आवडते. तुम्ही एक नेता असता, स्वतःवर तुम्हाला अभिमान असतो. तुमच्या कृतीत तेज असतं, शब्दात आत्मविश्वास असतो आणि नजरेत सत्ता असते. तुमचे स्वप्न मोठे असतात, तुमचे ध्येय मोठे असतात. त्यानुसार तुम्हाला आयुष्यात सर्व काही खूप मोठं हवं असतं. मोठं व्यासपीठ आणि मोठा गौरव तुम्हाला हवा असतो. शनिदेवांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास सिंह राशीच्या अष्टम स्थानात ते आता वक्री होणार आहे. शनिदेव हे तेज नाहीत तर ते छायेसारखे आहे. ते शांतपणे, गूढपणे न्याय देतात. तुम्हाला सिंह व्हायचं आहे, तुम्हाला राजा व्हायचं आहे, मग सहन करायला शिका.
कारण राजेपण हे अहंकारामध्ये नसतं, तर ते सेवेत असतं. मग सिंह राशीची परीक्षा सुरू होते. या परीक्षेत अनेक वेळा तुम्हाला कोणी ओळखत नाही. अनेक लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला राग येतो, तुम्ही चिडतात, गोंधळतात आणि मग शनिदेव तुम्हाला जाणीव करून देतात की जेव्हा तुम्हाला असं सांगावं लागतं की मी कोणीतरी आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही अजून कुणी झालेला नाहीत. मग सिंहरास शांत होते, स्वतःच्या मनात ती स्वतःचं विश्लेषण सुरू करते आणि त्यातून सिंह राशीचे विचार परावर्तित होतात. मग सिंहरास म्हणायला लागते की मी राजा नाही तर मी सेवक आहे. आणि इथे शनिदेवांचं काम संपतं. मग ते पुन्हा मार्गी होऊन पुढे जातात. एकशे अडोतीस दिवसांसाठी ते वक्री होणार आहे. तुमच्या अष्टम स्थानात वक्री होतील. अष्टम स्थानातील वक्री शनिदेव अनेक पद्धतीने तुमच्यावर तीव्र प्रभाव करतील. तुमचे शत्रू विनाकारण डोकं वर काढतील, सहकारी तुमच्याकडे दुर्लक्ष करतील, बॉस तुमचा अधिकार असताना तुम्हाला प्रमोशन देणार नाही किंवा तुमच्या कोणत्याही सर्वोत्तम कामावर शाबासकीची थाप देखील देणार नाही. या संघर्षातून तुम्हाला चालत जायचं आहे, स्वतःला सिद्ध करायचं आहे, अधिकाधिक चांगलं काम करायचं आहे. घरात विनाकारण विसंवाद होऊ शकतात, जोडीदार तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकतो, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व देणार नाही. अशा स्थितीत तुम्ही शांत राहा, कारण शनिदेव हे केवळ एकशे अडोतीस दिवसांसाठी वक्री होणार आहे. त्यानंतर त्यांची ढय्या असली तरी ते शांतपणे आपलं कार्य करणार आहेत. तुमच्यासाठी ते प्रगतीच्या संधी निर्माण करतील. अष्टम स्थानात विराजमान असलेले शनिदेव तुमच्या कर्मावर, तुमच्या व्यवसायावर, तुमच्या डोमेनवर, तुमच्या उत्पन्नाच्या साधनावर प्रभाव टाकणार आहेत. त्यामुळे कदाचित नेहमीपेक्षा थोडे अधिक कष्ट करावे लागतील. इतके कष्ट करून देखील आपल्या हातात काहीच येत नाही, ही एक भावना तुमच्या मनात येऊ शकते, ज्यामुळे अनेक वेळा तुम्ही स्वतःवर नाराज व्हाल. मात्र तसं होऊ देऊ नका. ती शनिदेवांची शिकवण्याची पद्धत आहे, कारण ते कर्मकठोर, कर्तव्य कठोर आहेत. या काळात एवढा संघर्ष असला तरी एक सगळ्यात सकारात्मक बाब म्हणजे तुमचा धनसंचय होण्याची शक्यता वाढेल. प्रत्येकासाठी कौटुंबिक ऐक्य हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मात्र या काळात तुमच्या कुटुंबातील एकोपा कमी होणार आहे. अनेक वेळा आपण न बोललेल्या शब्दांमुळे, न बोललेल्या वाक्यामुळे अर्थाचा अनर्थ होतो. माणसं दुरावतात. पैसा गेला तर परत कमविता येतो. एकदा दुरावलेली माणसं परत कमवणं अत्यंत कठीण असतं, म्हणून शब्द जपून वापरा. शब्दांमध्ये सौम्यता ठेवा, वागणुकीत सौम्यता ठेवा, कुटुंबाचं ऐक्य जपा. कौटुंबिक प्रॉपर्टीतून लाभ होण्याचे योग आहेत. शिक्षणात विलंब होणं असा देखील एक प्रभाव सिंह राशीवर होऊ शकतो. मग यासाठी सोपा उपाय म्हणजे नेहमी जर तुम्ही दोन तास अभ्यास करीत असाल तर या काळात अभ्यासासाठी अडीच ते तीन तास काढून ठेवा.
संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल तरीही तुम्ही शांत राहायला हवं. संतती तुमचीच आहे. तुमची संतती ही तुमच्यासारखी कर्तबगार असते. फक्त अशी ग्रहस्थिती असताना विशेषतः शनिदेव वक्री अवस्थेत आहेत, विशेष ग्रहस्थिती आहे तर अशा काळात थोडं संयमाने घ्या. ही परिस्थिती संयमाने हाताळा, जेणेकरून संततीसह तुमचे संबंध उत्तम राहतील. जिथे जिथे तुमचं नातं प्रेमाचं असेल, मग ते बहीण भाऊ, मुलगा, मित्र, जोडीदार, व्यावसायिक पार्टनर, त्या सगळ्या नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ते गैरसमज बोलण्यापेक्षा न बोललेल्या शब्दांमुळे निर्माण होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. शनिदेवांच्या या वक्री काळात तुम्ही काही उपाय करू शकतात ज्यातून तुम्हाला शुभ प्रभाव प्राप्त होतील. हे भाग्य वैयक्तिक झालं किंवा शनिदेवांचे हे प्रभाव जसे वैयक्तिक होणार आहे तसे ते सामूहिक देखील होणार आहेत. देशावर, जगावर होणार आहेत, मानवजातीवर होणार आहे. म्हणजे नैसर्गिक आपत्ती निर्माण होणं, युद्धजन्य स्थिती किंवा मोठे अपघात होणं यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. वैयक्तिक भाग्यासह सामूहिक भाग्याचा देखील आपल्यावर प्रभाव होत असतो. या काळात गुरु देखील अतिचार गतीमध्ये आहेत. या काळात सगळ्यांनी एकोप्याने शांततेने आयुष्याची वाटचाल करणं महत्त्वाचं आहे. मंत्रजाप आणि सामूहिक मंत्रजाप महत्त्वाचे असतात. ते आपण आपल्या चॅनलवर रोजचे मंत्र देत आहोत. शक्य झाल्यास त्याचा देखील जाप करावा. ते समूहासाठी असतील, मानवजातीसाठी असतील. काही मंत्रजाप म्हणून वैयक्तिक देत आहोत, ते देखील तुम्ही नक्की करा. तसंच तुम्ही कोणते उपाय केले किंवा करणार आहात ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राज राशीत अशी सर्व ग्रहस्थिती पाहता कालभैरवाचे मंत्र अत्यंत प्रभावी उपाय ठरतील. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जाप आणि दिलेला उपाय करू शकतात. रविवारी काळ्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्यावी. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत.
कुत्रा जर वास घेऊन पुढे निघून गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहेत. त्यामुळे मंत्रजाप वाढवावे. त्यानुसार सिंह राशीसाठी ओम कालभैरवाय नमः हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच सरसोच्या तेलाचा दिवा लावून कालभैरव यांना निळ्या रंगाची फुलं वाहा. दिलेल्या मंत्राचा तुम्ही दररोज अकरा वेळा जप करा. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून अवश्य करा. शनिदेवांच्या सिंह राशीवर होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.